ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील तमाम मतदार बंधू भगिनींना, O B C, S C, S T आरक्षणवाद्यांना, तसेच भटक्या विमुक्तांना, बुद्धिजीवी लोकांना आणि शाहू फुले, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर यांच्या विचारांना मानणारा सगळ्या सुजाण नागरिकांना आवाहन करतो की येत्या नऊ तारखेला दुपारी चार वाजता, वार शनिवार रोजी दुपारी चार वाजता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा होणार आहे. महाराष्ट्रातलं हे पहिलं सभा म्हणजे विधानसभा ज्या निवडणुका चालू आहेत त्या निवडणुकाच्या संदर्भातलं पहिलं सभा हे सोलापूर जिल्ह्याला दिलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सुजाण मतदार बंधू भगिनींना एवढं आव्हान करतो की आपण या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपण हा सभा यशस्वी करावी अशी वंचित बहुजन आघाडी जिल्हा, शहर व तालुका सर्व युनिटच्या वतीने मी आवाहन करतो. धन्यवाद.